माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पारनेर दर्शन, दिव्यांगाचे अनुदान तीन हजार रुपये करा. आ. काशीनाथ दाते यांची विधानसभेत मागणी. औचित्याच्या मुद्द्याद्वारे वेधले सरकारचे लक्ष. चार महिन्यापासून रखडलेले अनुदान देण्याचीही मागणी. नागपूर प्रतिनिधी. दिव्यांग बांधवांना संजय गांधी निराधार योजनेमार्फत दरमहा देण्यात येणाऱ्या अनुदानात दीड हजार रुपये वाढ करून ते तीन हजार रुपये करण्याची मागणी आमदार काशीनाथ दाते यांनी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मंगळवारी विधानसभेत केली. गेल्या चार महिन्यापासून संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत देण्यात येणारे अनुदान रखडले असून हे अनुदानही संबंधितांच्या खात्यावर वर्ग करण्याची मागणी दाते यांनी यावेळी केली. सभागृहात आपली मागणी मांडताना आ. दाते म्हणाले, महाराष्ट्रामध्ये दिव्यांगाच्या मागण्यासाठी आंदोलने सुरू आहेत. कालही नागपूरमध्ये आपल्या मागण्या संदर्भात दिव्यांगांनी आंदोलन केले. पारनेर नगर मतदारसंघात गेल्या चार महिन्यापासून दिव्यांगाचे अनुदान त्यांच्या खात्यावर वर्ग झालेले नाही. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत दिव्यांगांना एक हजार पाचशे रुपयांचे अनुदान दिले जाते. वाढत्या महागाईचा विचार केला तर दीड हजार रुपयामध्ये दिव्यांगाचा उदरनिर्वाह होत नाही. त्या इतर मंजुरीची कामे करतात मजुरीची कामे करता येत नाहीत. केवळ शासनाच्या अनुदानावरच त्यांचा उदरनिर्वाह चालतो. याकडे दाते यांनी सभागृहाचे लक्ष वेधताना दिव्यांगाच्या अनुदानात वाढ व्हावी ही अनेक वर्षापासूनची दिव्यांगांची मागणी असल्याचे सांगितले. दिव्यांगाचे अनुदान दीड हजारावरून तीन हजार करा अशी मागणी आ. काशीनाथ दाते यांनी मंगळवारी विधानसभेत औचित्याच्या मुद्द्याद्वारे केली. प्रकरणे मंजुरीसाठी मार्ग काढा. सरकार बदलल्यानंतर विविध समित्याही बरखास्त झाल्या आहेत. नव्याने समित्या गठीत होईपर्यंत संजय गांधी निराधार योजनेचे जे काही प्रलब प्रलंबित प्रकरणे मंजूर करण्यासाठी काहीतरी मार्ग काढला पाहिजे अशी मागणी दाते यांनी सभागृहात केली. रखडलेले अनुदान वर्ग करा. दिव्यांगाच्या अनुदानाबरोबरच संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत श्रावणबाळ, विधवा परि परित्यक्ता आदी योजनांचे अनुदान गेल्या चार महिन्यापासून रखडलेले आहे. कोणत्याही लाभार्थ्याला या अनुदानाचा लाभ मिळालेला नाही. हे लाभार्थी सातत्याने आमच्याकडे चकरा मारून हे अनुदान मिळाले नसून ते मिळाले पाहिजे अशी मागणी करत असल्याचे दाते यांनी सांगितले. आंध्र प्रदेशात तीन हजाराचे सहा हजार होणार. शेजारच्या आंध्र प्रदेशात राज्यात दिव्यांगांना तीन हजार रुपये अनुदान दिले जाते. त्यात नव्याने तीन हजार रुपयांची भर टाकून सहा हजार रुपये अनुदान आंध्र प्रदेशात दिले जाणार असल्याची माझी माहिती आहे. मी आपल्यामार्फत शासनाला विनंती करतो की दिव्यांगाच्या सध्याच्या दीड हजार रुपये अनुदानामध्ये आणखी दीड हजार रुपयाची वाढ करून तीन हजार रुपये अनुदान करणे गरजेचे आहे. दिव्यांगाचीही तशी मागणी असून त्याचा शासनाने गांभीर्याने विचार करावा अशी मी विनंती करतो. आमदार काशीनाथ दाते, विधानसभा सदस्य. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुणे, एकोण एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस. लाडक्या बहिणीच्या धर्तीवर दिव्यांगांना द्या सहा हजार. विजय चव्हाण, नागपूर. लाडक्या बहिणीच्या धर्तीवर दिव्यांगांना दरमहा सहा हजार रुपये आर्थिक सहाय्य करण्यात यावे अशी मागणी करत विदर्भ विकलांग संघर्ष समितीने बुधवारी विधान भवनाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आंदोलन केले. समितीद्वारे गेल्या काही वर्षांपासून सातत्याने दिव्यांगाच्या विविध समस्या मांडण्यात येत आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी समितीने मोर्चा देखील काढला होता. त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. मोर्चादरम्यान प्रशासनाकडून त्यांना कुठलाही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही. परिणामतः त्यांनी काल थेट विधानभवनाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर येत आंदोलन केले. यामध्ये त्यांनी दरमहा सहा हजार आर्थिक सहाय्य करण्याची मागणी लावून धरली. याशिवाय दिव्यांगांना व्यवसायासाठी अर्थसहाय्य देण्याचा योजनेतील पंचेचाळीस वर्ष अट रद्द रद्द करण्यात यावी. हा लाभ दर तीन वर्षांनी देण्यात यावा. शासन निर्णयाप्रमाणे अर्ज करणाऱ्या व पूर्ण कागदपत्राची पूर्तता करणाऱ्या दिव्यांगांना व्यवसायासाठी दोनशे स्क्वेअर फूट जागा त्वरित देण्यात यावी. दिव्यांगाच्या नावे असलेल्या घराला किंवा दिव्यांग राहत असलेल्या घराला मालमत्ता कर व पाण्याच्या बिलामध्ये पन्नास टक्के सवलत देण्यात यावी आदी मागण्यांकडे यावेळी लक्ष वेधण्यात आले. या आंदोलनात समितीचे विद्य विदर्भ अध्यक्ष गिरीधर भजभुजे, विदर्भ विकलांग ई रिक्षा संघटनेचे अध्यक्ष आशिष आमदरे, इरफान खान, राजन सिंग, मनोज राऊळ, उमेश उमेश गणवीर, नरेंद्र सोंडवले आदीचा सहभाग होता. राम कदमांची मध्यस्थी. विधानभवनाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर सुरू असलेले दिव्यांगाचे आंदोलन लक्षात घेत भाजपचे आमदार राम कदम यांनी मध्यस्थी केली. त्यांनी दिव्यांगाचे निवेदन स्वीकारत यावर सकारात्मक चर्चा करण्यात येईल. सरकार सर्व सर्वांचे काम करण्यासाठी आहे. दिव्यांगाचे मुद्दे निकाली काढण्यात येतील असे आश्वासन दिले. विदर्भ विकलांग संघर्ष समितीची मागणी. विधानभवनाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आंदोलन.